आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, belgaum.
B S Channabasappa and sons यांचे डबल डिस्काउंट धमाका सेल अगदी जोरात चालू आहे.
साजरा करा श्रावण उत्सव, भेट द्यायला विसरू नका.
येणाऱ्या सणासाठी सूट आणि विशेष सूटमध्ये
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स
खास तुमच्यासाठी, तेही सर्वात कमी किमतीत.
फक्त B S C textile mall, Tilakwadi, बेळगावीमध्ये. कापड म्हणजे बी एस सी.
कापड म्हणजे बी एस सी.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारताला विकसित राष्ट्र बनवणे ही प्रत्येक भारतीयाची महत्त्वाकांक्षा. भारताला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्र करणे ही प्रत्येक भारतीयाची महत्त्वाकांक्षा आहे, असे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी केले. हे ध्येय साध्य करण्यासाठी राज्ये सक्रिय भूमिका निभावू शकतात, कारण त्यांचा थेट जनतेशी संपर्क असतो, असे ते म्हणाले. नीती आयोगाच्या नवव्या गव्हर्निंग कौन्सिलच्या बैठकीचे अध्यक्षपद मोदींनी भूषवले. या कौन्सिलमध्ये सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, केंद्रशासित प्रदेशांचे नायब राज्यपाल आणि अनेक केंद्रीय मंत्र्यांचा समावेश आहे. राष्ट्रपती भवनच्या सांस्कृतिक केंद्रामध्ये आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीत उपस्थितांना संबोधित करताना मोदी यांनी आपला देश हा तरुणांचा देश असल्याचे सांगितले. तसेच परदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी राज्यांनी धोरणे आखावीत, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. सी पी राधाकृष्णन महाराष्ट्राचे नवे राज्यपाल.
झारखंडचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे आता महाराष्ट्राचे राज्यपाल बनणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी याबाबतची घोषणा केली आहे. राधाकृष्णन हे आता रमेश बैस यांची जागा घेतील. अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी बैस यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नेमणूक झाली होती. आता सी पी राधाकृष्णन यांची या पदावर नेमणूक झाली आहे. दरम्यान महाराष्ट्राच्या विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नेमणूक करण्यात आली आहे. गोकाक येथील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जिल्हाधिकाऱ्यांची भेट. गोकाक येथील पूरग्रस्त कुटुंबांसाठी शासकीय पदवीपूर्व महाविद्यालयात सुरू केलेल्या निवारा केंद्राला जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी रविवारी भेट दिली. तसेच पूरग्रस्तांच्या समस्या ऐकून घेतल्या. पूरग्रस्त कुटुंबांना तातडीने निवारा केंद्रात हलवले जात आहे आणि त्यांना अन्नासह सर्व आवश्यक मदत दिली जात आहे. बाधितांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये यासाठी पुरेसा बंदोबस्त ठेवावा, अशा कडक सूचना जिल्हाधिकारी रोशन यांनी तहसीलदार व नोडल अधिकाऱ्यांना दिल्या. पूरग्रस्त भागात उद्भवणाऱ्या समस्यांबाबत अधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावे, तसेच पूरग्रस्तांना उद्भवणाऱ्या समस्यांबाबत तातडीने उपाययोजना करण्यासाठी स्थानिक नागरिकांशी संपर्क साधावा आणि त्यांना उपलब्ध सेवा करून द्याव्यात, त्यांना कोणतीही गैरसोय होऊ नये याची दक्षता घ्यावी, असेही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. लोकायुक्त पोलीस प्रमुख यशोदा वंटगोडी यांना मुख्यमंत्री पदक. बेळगावच्या लोकायुक्त पोलीस प्रमुख यशोदा वंटगोडी यांचा शुक्रवारी मुख्यमंत्री सुवर्णपदकाने गौरव करण्यात आला. त्यांनी यापूर्वी बेळगाव शहरात गुन्हे आणि रहदारी विभागात डी सी पी म्हणून कार्य केले होते. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना सुवर्णपदकाने सन्मानित करण्यात आले आहे. त्यांच्या या सन्मानाबद्दल पोलीस दलाच्या वतीने त्यांचे सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे. लायन्स क्लब ऑफ टिळकवाडीचा अधिकारग्रहण समारंभ संपन्न. लायन्स क्लब ऑफ बेळगाव टिळकवाडीचा अधिकारग्रहण समारंभ शनिवारी सायंकाळी लायन्स भवन येथे पार पडला. या कार्यक्रमाला सूत्रप्रधान अधिकारी म्हणून लायन्स क्लबचे माजी प्रांतपाल श्रीनिवास शिवणगी उपस्थित होते. तसेच व्यासपीठावर region chairman Satish Patil, zone chairman Bharti Wadvi हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. क्लबचे माजी अध्यक्ष अरविंद संगोळी यांच्यासह सेक्रेटरी मल्हारी दिवटे यांनी मागील वर्षातील कामगिरीचा आढावा घेतला. नूतन अध्यक्ष म्हणून संदीप लामजी, सेक्रेटरी म्हणून मधुकर मोटार आणि खजिनदार म्हणून प्रथमेश टपाले यांनी सूत्रे स्वीकारली. श्रीनिवास शिवणगी यांनी नूतन पदाधिकाऱ्यांना शपथ देवविली. मग या कार्यक्रमात माजी प्रांतपाल श्रीकांत शानभाग, श्रीकांत मोरे यांच्यासह अनेक आजी माजी पदाधिकारी आणि सदस्य सहभागी झाले होते. याच कार्यक्रमात उचगाव ग्रामपंचायतीच्या सहकार्याबद्दल सत्कार समारंभ देखील पार पडला. डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी घेतली केंद्रीय मंत्री सोमण्णा यांची भेट.
केएलई संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी नवी दिल्ली येथे केंद्रीय जलशक्ती आणि रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमण्णा यांची भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले. डॉक्टर कोरे यांनी बेळगाव बेंगळुरू दरम्यान स्थगित असलेली वंदे भारत रेल्वे सेवा सुरू करण्याची मागणी केली. यावेळी मंत्री सोमण्णा यांनी या मागण्याबाबत अधिकाऱ्यांना सूचना करण्यात येतील असे आश्वासन दिले. यावेळी केएलई संस्थेचे संचालक महांतेश कवटगीमठ हे उपस्थित होते. वाल्मिकी विकास महामंडळ घोटाळ्यातील आरोपीच्या घरी आढळले दहा किलो सोने. वाल्मिकी विकास महामंडळाच्या कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्याचा तपास तीव्र करणाऱ्या सीआयडी आणि एसआयटीच्या तपास पथकाने मुख्य आरोपी सत्यनारायण वर्माच्या घरात लपवून ठेवलेली दहा किलो सोन्याची बिस्किटे जप्त केली आहेत. तसेच हैदराबाद येथील फ्लॅटमध्ये आठ कोटी रुपये जप्त केले आहेत. वाल्मिकी घोटाळ्याच्या पैशाने सोने खरेदी केल्याचे उघड झाल्यानंतर आरोपी सत्यनारायण वर्मा याने सुमारे पंधरा किलो सोन्याची बिस्किटे जप्त केल्याचे सांगितले. आमगाव येथील महिलेच्या कुटुंबाला भरपाई देण्याची मागणी. खानापूर तालुक्याच्या दुर्गम भागातील आमगाव येथे महिलेचा बळी जाण्यास प्रशासनाची दुरावस्था कारणीभूत आहे. त्यामुळे सदर महिलेच्या मृत्यूची जबाबदारी स्वीकारून प्रशासनाने कुटुंबाला योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आमगाव ग्रामस्थांनी केली आहे. खानापूरच्या भीमगड अभयारण्यातील रस्ता वाहतुकीची सोय नसलेल्या आमगाव येथील एका प्रकृती बिघडलेल्या अत्यवस्थ महिलेला गावकऱ्यांनी लाकडी गावठी स्ट्रेचर म्हणजे तिरडी निर्माण करून खांद्यावर उचलून भर पावसात हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचाराचा उपयोग न होता हर्षदा घाडी या महिलेचा नुकताच दुर्दैवी मृत्यू झाला. सदर महिलेच्या मृत्यूस आमगाव येथील सरकारच्या असुविधा जबाबदार आहेत. त्यामुळे ही नुकसान भरपाई त्वरित मिळावी अशी मागणी केली जात आहे.